आज मला खूप भारी वाटतंय, कारण आज मी तुम्हाला दाखवणार आहे जगातला सगळ्यात मोठा इंडोर वॉटरफॉल. तसंच आपण एअरपोर्टवरचं जंगलही बघणार आहोत.
नमस्कार, मी अथर्व वतनीस, भ्रमंती Live या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे. आज मी आलो आहे सोलो ट्रिपवर.
हे हॅलो, आज आम्ही आज आम्ही आलो आहे, तुम्हाला तुम्ही ओळखलंच असेल सगळ्यांनी.
अनफॉर्च्युनेटली सोलो ट्रिप नाही आहे.
Welcome to Changi Airport Singapore and welcome to my channel Bhramanti Live.
आम्ही पुणे टू सिंगापूर विस्ताराने प्रवास केला. रात्री दोन दहाची फ्लाईट सकाळी साडेसात वाजता पोचली. तेव्हा तिकडे सिंगापूरमध्ये सकाळचे दहा वाजले होते. म्हणजेच सिंगापूर आपल्यापेक्षा अडीच तास पुढे आहे. विस्ताराची सर्व्हिस एकदम ए वन होती. म्हणजे एकदम कम्फर्टेबल सीट्स होत्या, लेग स्पेस चांगली होती. इंटरनॅशनल फ्लाईट असल्यामुळे समोर स्क्रीनही होती. दिलेलं फूडही खूप चांगलं होतं. आम्हाला पराठे, आलू मटर, बंगाली मिठाई मिष्टी दोई दिलं होतं, ब्रेड अँड बटर सोबत होतं आणि coffee with creamer and sugar दिली होती. एस डी अरायवल कार्ड जर काय तुम्ही भारतात भरलं नसेल तर इथे भरता येतं. आम्ही इमिग्रेशन केल्यानंतर इथे आमचं बॅगेज कलेक्ट केलं आणि नंतर मग एअरपोर्ट फिरलो. सिंगापूरचं चांगी एअरपोर्ट जगातलं सर्वात मोठं आणि मॉडर्न एअरपोर्ट आहे. या एअरपोर्टला चार टर्मिनल्स आहेत. या एअरपोर्टवर काय नाहीये, सगळंच आहे. मॉलच आहे हा एक मोठा. इकडे तुमचा लेओव्हर जर काय खूप मोठा असेल, म्हणजे साधारण सहा ते आठ तासांचा असेल, तर तुम्ही इथे खूपच छान वेळ घालवू शकता. इथला हा भव्य एअरपोर्ट आणि हाय क्लास शॉपिंग मॉल बघून अक्षरशः डोळे दिपतात. आम्ही लँड झाल्यावरती दोन तीन तास इथे एअरपोर्टवरतीच घालवायचे असे ठरवूनच निघालो होतो. इकडे पाच लेवल्स आहेत. आम्ही एअरपोर्टवर लँड झाल्यावर लेवल वन मध्ये आमचे लगेज ठेवले. आमच्या लगेजचे फिफ्टी फोर सिंगापूर डॉलर झाले, म्हणजे भारतीय साधारण तेहतीसशे रुपये. तुमच्या बॅग्स जर का छोट्या असतील तर तुम्ही त्या घेऊनही फिरू शकता. इथलं खास आकर्षण म्हणजे ज्वेल. ज्वेल हा चाळीस मीटर उंच इंडोर वॉटरफॉल असून जगातील सर्वात उंच इंडोर वॉटरफॉल आहे. याच्या पाच लेवल्स आहेत, ज्याला फॉरेस्ट व्हॅली म्हणतात. इकडे हजारो झाडे लावली आहेत. प्रत्येक लेवलवर जाऊन हा बघता येतो आणि प्रत्येक लेवलवरून खूपच छान दिसतो. संध्याकाळी इथे लाईट शो असतो, पण आम्ही दिवसा आल्यामुळे आम्हाला तो बघता आला नाही. याचं आर्किटेक्चर खूपच छान आहे आणि विश्वास ठेवा, चांगी एअरपोर्टवरचं हे ठिकाण अगदी आवर्जून बघण्यासारखं आहे.
आम्ही आता एकदम वरच्या लेवलला गेलो. इथे खूप कॅफेज आहेत आणि इथला अजून एक बघण्यासारखा भाग म्हणजे Canopypark.
हे इथले कॅफे आहेत आणि हा तुम्हाला माहोल मी तुम्हाला दाखवतेय, खूपच छान आहे.
Canopy पार्कचं तिकीट आठ सिंगापोरियन डॉलर म्हणजे भारतीय साधारण चारशे नव्वद रुपये इतके आहे. याच्यामध्ये discovery slides, foggy bowls, petal garden, topiary walk included आहे.
इथे मिरर मेज आहे.
या इकडे गांधीजींची दोन माकडं आहेत आणि मधलं माकड आपण. Canopypark हे एक चौदा हजार स्क्वेअर मीटर एरिया असलेलं रूफटॉप गार्डन आहे. इकडे या हिरव्यागार जंगलातून फिरायला खूपच छान वाटतं. अधेमध्ये हे असे प्राणी दिसतात.
इथे हे Canopypark मध्ये असे हे वेगवेगळे ॲनिमल्स ठेवलेले आहेत. हा इथे बेर दिसतोय. मगाशी आपण अं, गांधीजींची तीन माकडं पाहिली. हा इथे क्यूट एक एलिफंट आहे, तो आपण आता बघूया. त्याच्या सोंडेमधनं छान पाणी पडत आहे.
हे वरच्या लेवलवर असलेले कॅफेज बघत बघत आम्ही आता वरूनच Jewel waterfall कसा दिसतो ते बघायला गेलो आणि वरून दिसणारा हा वॉटरफॉलचा नजारा अप्रतिम दिसत होता. ही तुम्हाला ट्रेन दिसतीये का? ही टर्मिनल चेंज करण्यासाठीची फ्री ऑफ कॉस्ट ट्रेन आहे. हे बघत बघत आम्ही आता पुढे जात होतो. इथे आम्हाला पुढे या अशा काही स्कायनेट्स दिसल्या. इथे पुढेही अशीच एक स्लाइड आहे. खूप वर्षात स्लाइड वगैरे असं काही न केल्यामुळे मी घाबरत घाबरतच ती केली. सुरुवातीला भीती वाटली, पण नंतर खूपच मजा आली. आणि हा इथे आता अथर्व. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी खूप काही वेगवेगळी आकर्षणं आहेत. त्यातलंच हे एक फॉगी बोल. थोड्या थोड्या इंटरवल नंतर इथनं हा फॉग येतो बाहेर आणि लहान मुलं इथे खूप एन्जॉय करतात. आम्ही आता बेसमेंटला जाऊन हा वॉटरफॉल बघितला. तिथूनही हा खूप छान दिसतो.
एकंदरीतच प्रत्येक लेवलवरून हा वॉटरफॉल आपल्याला काही वेगळाच भासतो. हा साफसफाई करणारा रोबोट. आम्ही आता बेसमेंटला एम आर टी स्टेशन जवळ जाऊन टुरिस्ट कार्ड घेतले. आम्ही तीन दिवस सिंगापूरमध्ये राहणार होतो म्हणून चौतीस एस जी डी चे कार्ड घेतले, जे आम्हाला तीन दिवस मेट्रो आणि बससाठी उपयोगी पडणार होते. याची व्हॅलिडिटी संपल्यावर तीन दिवसानंतर ते कार्ड परत करून आपण डिपॉझिट केलेले दहा डॉलर परत घेता येतात. आम्ही बेसमेंट मधून मेट्रो पकडून तनामेरा, तिथून मग लव्हेंडर आणि लव्हेंडरवरनं वॉकेबल डिस्टन्स वरती असलेल्या हॉटेल बॉस मध्ये आलो. विदाउट ब्रेकफास्ट अकरा हजार रुपये पर डे अशा रेटनी आम्ही इथे तीन दिवस राहणार होतो. टॉयलेट दाखवण्याचं कारण म्हणजे सगळ्यांनाच इथे प्रश्न पडतो की इथे जेट स्प्रे असेल की नाही, तर हो, इथे जेट स्प्रे आहे. चहा करून घ्यायला इलेक्ट्रिक केटलही आहे. इथे या आमच्या रूम मधनं तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. खालती पद्धतशीरपणे एकदम शिस्तशीर गाड्या जात आहेत आणि लांब तुम्हाला आता दिसेल की नाही, इथे गार्डन्स बाय the बे आणि Singapore फ्लायर दिसत आहे. आम्ही रात्रभराच्या प्रवासाने दमलो होतो, त्यात सकाळी उतरल्यावरती एअरपोर्टही फिरलो होतो, म्हणून मग इथे आल्यावरती जरा थोडासा आराम केला, नंतर फ्रेश होऊन आम्ही बाहेर पडलो. हॉटेलपासून वॉकेबल डिस्टन्स वरती बस स्टॉप होता. तिथून एकशे सात नंबरची बस पकडून आम्ही एका झगमगत्या दुनियेत आलो.
हे इकडे या साईडला एक्सप्लेनेड आहे. इथे समोर जे कमळाच्या आकाराचं दिसतंय ते आर्ट अँड सायन्स म्युझियम, हे मरीना बे सँड्स आणि इथे Merlion.
आम्ही Merlion पार्क बघायला आलो आहोत. हे फ्री ऑफ कॉस्ट बघता येतं आणि हा राऊंड वॉक साधारण सहा किलोमीटरचा आहे. कुठेही आपण सिंगापूरचा फोटो बघितला की त्यात मरीना बे सँड्सची ही बिल्डिंग असतेच असते. मरीना बे सँड्स आणि Merlion ही सिंगापूरची ओळख आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सनसेट झालाय आणि सगळा एरिया लाईट्सनी उजळून निघालाय.
आणि इकडे दूरवर आपल्याला Merlion दिसत आहे. सिंगापूरचं क्लायमेट हॉट अँड ह्युमिड असतं. खूपच गरम होतं इथे आणि पाऊस कधीही पडतो. त्यामुळे जरा अंदाज घेऊन तुमच्या जवळ छत्रीही असायलाच हवी. इकडे लांबवर डावीकडे Singapore फ्लायर दिसतंय आणि हे इकडे कमळाच्या आकाराचं art and science museum. Marina Bay सँड्सच्या समोर लाईट अँड फाउंटन शो सुरू आहे. रात्री पाण्यामध्ये हे मरीना बे सँड्सचं झगमगतं प्रतिबिंब खूपच छान दिसत होतं आणि समोर सुरू असलेलं हे लाईट अँड फाउंटन शो बघत आम्ही खूप वेळ इथेच बसलो. हे इथे ऍपल स्टोअर आहे. ही झगमगती दुनिया अनुभवणं फारच सुखद वाटत होतं. आपण आता हे सिंगापूरचं आयकॉनिक सिम्बॉल असलेलं Merlion बघणार आहोत. अं, तिथे आपण जाऊया. मस्त रात्र आहे, दिव्यांनी झगमगलेलं हे शहर आणि त्यात मस्त बोट राईड. हा माहोलच फार सुरेख आहे. सिंगापूरचं आयकॉनिक सिम्बॉल Merlion आपण आता ते जवळनं बघूया. आता हे इथे तुम्हाला एस्प्लनेड दिसतंय आणि हा पूर्ण Merlion पार्क आहे, प्रॉमिनाड. आणि अं, हे जे तुम्हाला दिसतंय तर ते आर्ट अँड सायन्स म्युझियम आहे. हे मरीना बे सँड्स आहे आणि त्याच्या ऑपोजिट हा बरोबर Merlion आहे. मर्लायनचं तोंड जे आहे ते सिंहाचं आहे आणि अं, शरीर जे आहे, बॉडी जी आहे ती फिशची आहे. त्याचं उद्घाटन इथे एकोणीसशे बहात्तर मध्ये करण्यात आलं. खरं तर रात्रीच्या वेळची ही शांत निवांत बोट राईड करायची खूप मनात होतं, पण खूप दमल्यामुळे ते अजिबात शक्य नव्हतं.
आणि इथे मी तुम्हाला जे काही दाखवणार आहे ना ते कदाचित कोणी पाहिलं असेल किंवा कोणाला माहिती असेल ह्याची शक्यता फार कमी आहे. या इथनं आपण पुढे जायचं आहे. हा पूल पूर्ण क्रॉस करून जायचं आहे. त्या पुलावरनं असं आपण पुढे आलो की आपल्याला कल्पना पण नसणार कदाचित महात्मा गांधीजींच्या ज्या ॲशेस आहेत त्यांची जी राख आहे तर ती अनेक ठिकाणी विसर्जित करण्यात आली आहे. तर त्यापैकी सिंगापूरमधील या ठिकाणी त्यांची राख इथे विसर्जित करण्यात आली आहे.
तिथून जवळच असलेल्या बस स्टॉपवर एकशे तेहतीस नंबरची बस पकडून आम्ही हॉटेलमध्ये परतलो. लहानपणी आपल्या मुंबईमध्ये अशाच डबल डेकरनी प्रवास केला होता. तुम्हालाही सिंगापूरची झगमगती दुनिया कशी वाटली नक्की सांगा. जर काही तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.